नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर सध्या प्रेमाची गोष्ट या मालिकेतून धक्कादायक बातमी समोर आली आहे. चला पाहूया. स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका सध्या एका अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली पाहायला मिळत आहे. या मालिकेमध्ये पुढे एक असा भयानक ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, जो पाहून प्रेक्षकांना देखील मोठा धक्का बसला आहे. आणि मित्रांनो, या मालिकेत एक मोठा अपघात होणार आहे, ज्यानंतर मुक्ता आणि सईचे जागीच मृत्यू होणार आहे. नुकताच या मालिकेचा एक प्रोमो समोर आला आहे. पाहू शकतो की मुक्ता ही सईला घेऊन पळून जात असते, तेव्हा एक भरधाव वेगाने ट्रक त्या दोघांना उडवते. त्यानंतर पोलीस हे सागर आणि सावनीला दोघांनाही फोन करून सांगतात की आत्महत्या एका लहान मुलींची आणि एका महिलेची बॉडी सापडली आहे, प्लीज तुम्ही इकडे येऊन त्यांना आयडेंटिफाय करता का? आणि हे ऐकता सागरच्या व पायाखालची जमीनच सरकते. त्यानंतर सागर जेथे डेड बॉडी ठेवण्यात आली आहे तेथे जातो. मात्र त्या बॉड्या पाहून तो प्रचंड दुःखी होऊन जातो. त्याला वेड लागल्यासारखे तो वागतो. त्यामुळे आता पोलिसांनी या बॉड्या सागरला आयडेंटिफाय करायला सांगितल्या आहेत. त्या खरंच सई आणि मुक्ताच्या आहेत का हे पाहणं खूपच महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, या मालिकेत ट्विस्ट का दाखवण्यात आला आहे हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. तर मित्रांनो, या मालिकेचा TRP प्रचंड घसरला आहे. TRP जर वाढायचा असेल तर असा काहीसा प्रोमो दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे या मालिकेचा TRP वाढला जाईल, जेणेकरून प्रेक्षक या मालिकेकडे वळतील. तर मित्रांनो, या मालिकेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की सांगा.